वा वा वा, किती उन्हाचा मेळा बाजार निघालाय. ते ही माझी नजर चुकव का? ए दुधाने का थांबा,
घ्या लस्सी, घ्या खवा.
ए लस्सी, ए खवा का थांबा.
अगं येवशे पोट भाजे.
ए
ए, मावशे.
ए, ए, काय झालं ग बोंबलायला तुला?
कुठं होती का तू?
मी कुठं का असणार, तुला बोंबलायला काय झालं?
अगं बघ ना, हा कुठून तरी आला आणि आणि माझा हात धरला ना ग.
अगं ग ग वरडू नको, पहिल्यांदा असंच होतंय.
काही नाही होत.
म्हणजे आ म्हणजे कधी घेणं नाही, देणं नाही, उठणं नाही, बसणं नाही, बोलणं नाही, चालणं नाही, हे बी नाही ते बी नाही,
हा, ते बी नाही, हे बी नाही, काहीच नाही, पाणी पण नाही.
चहा नाही पाणी नाही, एकदम मला तुझ्या नाजूक हाताला धरलं.
हा हा,
आता मला खरं सांग, पर पुरुषांनी तुझ्या हाताला धरलं, तुला त्याचा काही राग येतो का नाही ग?
येतो ना.
जरा रागात बोल. ए नालायका, ए बेशर्मे, ए हरे लाच कुठं ठोली, गड्यावानी गडी पाण्यावानी फळकन होता तो.
ए नालायका, ए बेशर्म्या, ए हरे लाज कुठे ठेवली गळ्यावानी गडी.
वा वा वा, किती सुंदर बोलताय ग.
बाबा रे, शेळ्यांच्या कळपात जसा लांडगा घुसावा तसा एकदम आला आणि माझ्या तरण्या ताठ्या मुलींच्या पुंजक्यात घुसला.
बरोबर बरोबर, हो.
बरोबर मेळ्यात घुसला नाही का? बाई आणि तू सुद्धा म्हशीवानी वर शेपूट करून त्याच्या पुढे उभी राहिली, तो आता कमी करीन का ग?
काय? हा?
बाई माणसाला कसं धरावं, कुठे धरावं याची तुला अजिबात माहिती नाही बाबा.
म्हणजे बया मासा धरायचं कुठे तुला चांगलं माहिती आहे. बरोबर आहे म्हातारे, मला धरायचंय, मला तू जागा सांगशील
रात्री बाराच्या नंतर माझ्याकडे येशील.
कशाला ग?
आपल्याकडे नाईट क्लास, प्रौढ शिक्षण वर्ग, सगळे ड्रायव्हर किन्नर आपल्याच हातून शिकून गेले.
काय सांगतेस?
आता सध्या आपल्याकडे वायरमनचा नंबर चालू.
एवढी हुशार आहेस,
पण मी काय गुन्हा म्हातारी झाली का?
एवढी हुशार आहेस. आता यानंतर नंबर कोणाचा आहे? आता राहिला फक्त माऊली.
वायरमनचा सांग. आता कोणी का असा ना, म्हणजे तू कशाला बाकीच्या याद्या करायला आणि तू आहे का रे?
काय काय हा सांगतेस?
पोरीचा हात सोड.
सर लागलं
अंधारी
ए, आता काय धरायला लावते भेडे?
नाजूक पदर.
पत्र तुला कधी घेणार ग?
काय झालं का? काय झालं?
साडी चुकत आहे.
मला वाटलं उन्हात तानाचं ज्याच्यासाठी लुगडं तेच उघडं झालं का काय? ए कोण रे बाबा तू रस्ता अडवणार?
मला ओळखू शकत नाही.
तुला ओळखायला तुझ्या कपाळावर काही पाठी बोर्ड, कुठली नाव निशाणी? तू आमचा सक्का का सोयरा का ह्या पोरीचा नवरा?
ए चाबऱ्यासारखं काही पण बोल नकोस,
ए तू पण त्या सारखं बोलू नको.
काही पण बोल नकोस.
ए अरे ए मला एकच नवरा आहे, पण सहा सहा महिने नवऱ्याचं तोंडच पाहत नाही मी.
चांगली ओळख नाही वाटतंय तसं तुला.
ए नवऱ्याचं तोंड पाहत नाही, माझं वरच्यावर भागत ना.
सहा सहा महिने याचं कारण काय ग? तुझं वरच्यावर काय भागतंय गे?
अरे भाऊ, मोठा पोरगा करता झालाय, बाजार हटावून देतो, नवऱ्याची गरजच राहिली नाही आता.
मला वाटलं का दिवसा दुपारी माऊली वगैरे काय येते चक्कर मारतोय काय?
ए कोण तू रस्ता अडवणारा?
तरी ओळखू शकत नाही.
तू ते गावातला महादूचा मधूच नाही.
अगं तोही नव्हे,
मग सदूचा साडू.
तोही नव्हे.
आता मात्र माझ्या लक्षात आलं तू नेमका कोण?
बरोबर. कोण?
काय भाऊ, तू ते गावातल्या गजाई गचकीचा नातू तर नाही?
कोणती गचकी ग?
गजाई गचकीचा नातू नाही?
गचकी नाव आहे का?
बरं आहे का भाऊ, आमच्या जुन्या जमान्याचे नाव आहे ना ते.
जुन्या
गजाई गचकी, लिंगमपल्ली, त्रिचनापल्ली, पुन्हा चंद्रप्रभा फाकली.
फाकली म्हणजे अशी किती फाकली
चंद्रप्रभा फाकली सकाळच्या वेळी नाव.
असं म्हणतोयस? यापैकी मी कोणताही नव्हे तरी ओळखू शकत नाही.
हा मग कोण आहे? ए मग आता हे
मला एक सांग, तुमचा आवडता देव कोणता ग?
नवरदेव कोण आहे का आपला आवडता देव?
कुठे तो?
म्हणजे हा भगवान श्रीकृष्ण कन्हैया मुरलीवाला.
अगं मग ज्याला तुम्ही श्रीकृष्ण म्हणता तो तुमच्या समोर साक्षात आहे. अजिबात इकडे तिकडे बघण्याचा प्रयत्न करू नका. ताबडतोब या आणि दर्शन घ्या. या
इकडे तिकडे व्हायचं नाही म्हणजे सेंटर उकवायचाच नाही बुवा.
या या दर्शन घ्या.
म्हणजे तू देव आहे काय? अरे देव देव म्हणावा कुणाला, वर्म कळेना गुरु किल्ली. हा कालच कुंजवनात कृष्ण बघितलाय, सोने सांग त्याला कसा
म्हणजे तुम्ही कुंजल कृष्ण पाहिला
बरं का? रात्र दिवस त्याच्या बरोबर क्रीडा पारडा आहे आपले क्रीडा क्रीडा खेळ खेळलो.
का? असं म्हणतोयस?
हा कसा होता ग?
थोडक्यात वर्णन सांग पाहू.
काळ्या सावळ्या रंगाचा,
काळ्या सगळ्या रंगाचा,
हरणासारखा डोळ्याचा,
अगदी बरोबर.
हरणासारख्या डोळ्याचा, आणि याच्या पायावर कुत्री मुतलेले वगळे.
त्याच्या पायी पद्म,
म्हातारे चांगल्या प्रकारे बघ.
काय
भक्त नारळ फोडा इथे शिकले भारती उठले आहेत.
तू इकडे, तू तरण्या ताठ्या पोरी पाहून मुख्य शायनिंग मारून फोकस मध्ये येऊ नको बर का.
म्हणजे
लांबून बोल, भय तिकडे वाहिनांजन मान धुईना आंघोळ करतो का नाही रे कधी? अजून कसा होता ग?
कमरेला पितांबराचा शेला,
हा कमरेला पितांबराचा शेला, कानी कुंडल.
कानी कुंडल, हातामध्ये सप्तसुराची बासरी.
हा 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 काय ते बाबा, पहाटे पाच वाजताचे ते सूर जर माझ्या मुलीच्या कानी पडले, एवढी एवढीशी बासरी बाबा, पहाटे पाच वाजता त्या सूर मधुर मुरलीचा एक एक स्वर मुलीच्या कानी पडला तर मुलगी शांत निवांत पडायची.
बरोबर. कशी ग?
पहाटे पाच वाजताचे कोमल स्वर होते ना बाबा.
बरोबर.
सांगण्याचं तात्पर्य म्हणजे असा काही तो आगळ्या वेगळ्या अलंकाराने नटलेला होता, त्याच्यापैकी तुझ्या हातात काहीच नाही. कोण आहे रे तू?
म्हातारे तू म्हणत असं करणार मी कोण आहे ते प्रथम मी माझी माहिती सांगणार आहे, परंतु तुझ्या ज्या गवळी त्याला प्रमाणे सांग की हाजोडा म्हणून.
हा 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 हात जोडा ग.
हाजोडा आहेत म्हातारे.
हा.
एक मला विचारायचंय.